गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. काल 19 फेब्रुवारी होता शिवजयंती. आजचा दिवसही विशेष आहे. आज गजानन महाराजांचा प्रकट दिन आहे. गण गण गणात बोते, चराचरात परमेश्वर आहे ही शिकवण देऊन गजानन महाराजांनी अनेकांचं जीवन कृतार्थ केलं. पण खेदाने आणि दुर्दैवाने सांगावंसं वाटतं की गजानन महाराजांचे अनेक भक्त आहेत. आज अनेक ठिकाणी कार्यक्रम असणार, अनेक ठिकाणी भंडारे असणार, अनेक ठिकाणी सत्संग प्रवचन, पण खूपच थोडे लोक गण गण गणात बोते ही जी महाराजांची शिकवण होती तिचा अंगीकार करतात. बघा, आज जिथं त्यांचा प्रकट दिन उत्साहात साजरा केला जातो शेगावला, तिथं पार्किंग गाडी कुठे लावायची याच्यावरून आज भांडणं होणार नाहीत का? दररोज होतात. गाडी कुठे लावायची, ही जागा माझी, सरक तिकडे, माझी गाडी मोठी आहे, याच्यावरून वादविवाद. रस्त्यावरून समोरासमोर जर दोन मोठ्या गाड्या आल्यात, दोघंही गजानन महाराजांचे भक्त, दोघं एकमेकांची भांडतात, इतके भांडतात की एकमेकांना मारायला सुटतात. मग तुम्ही मला सांगा, यांनी गजानन महाराजांची शिकवण स्वीकारली का? गण गण गणात बोते, याच्याही गाडीवर मागे लिहिलेलं आहे, त्याच्याही गाडीवर मागे गजानन महाराजांचा फोटो आहे आणि दोघांनीही त्याचा स्वीकार केला नाही. दोघंही एकमेकांची कचा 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 भांडताना दिसतात. आश्चर्य वाटतं की अरे महाराजांच्या दर्शनाला तुम्ही चाललायत, महाराजांच्या दर्शनाला तुम्ही चाललायत, तिथं डोकं टेकून काय फायदा जर तुम्ही त्यांची शिकवण अंगीकारणार नसाल तर. विषय समजला का तुम्हाला? ज्ञानेश्वरीमध्ये ज्ञान आहे, गीतेमध्ये ज्ञान आहे, एकनाथी भागवतात ज्ञान आहे, पण प्रॉब्लेम हा आहे त्याचा स्वीकार कोण करतं? ज्ञानी बनून उपयोग नाही, त्या ज्ञानाचा बोध झाला पाहिजे आणि या बोधाचं रूपांतर प्रबोधात झालं पाहिजे. हे कधी होणार, कसं होणार? आज मैं देह नहीं नश्वर नासी, मैं अलख निरंजन अविनाशी, या ब्रह्मज्ञानाचा आपण स्वीकार केला. पण हो, खरोखर हे शरीर म्हणजे मी नाही, हे मन म्हणजे सुद्धा मी नाही, हे शरीर आणि मनाच्या पलीकडे मी शुद्ध नित्य बुद्ध आत्मतत्व आहे असं मानून आपण जगतो का? प्रत्येकाने आपापलं आत्मपरीक्षण करावं. मी शरीर म्हणून किती जगलो आणि मी आत्मा म्हणून किती जगतो, किती जगू शकतो. आणि खूप अवघड आहे का? अजिबात अवघड नाही. दिवसभर आपण सामान्य माणसं कसे जगतो? कसे जगतो? देह बुद्धीमध्ये. म्हणजे हे शरीर म्हणजेच मी आहे असं मानून. आणि सगळ्यात मोठी गलतफहमी कोणती असते? सगळ्यात मोठा गैरसमज, मी तर मरणारच नाही, मी तर मरणारच नाही. हा सगळ्यात मोठा गैरसमज आहे. मी डॉक्टर आहे आणि काय गॅरंटी देऊ शकतो? काय गॅरंटी देऊ शकतो की संध्याकाळ आजचा सूर्यास्त मी बघेलच, याची मी काही गॅरंटी देऊ शकतो का? मीच काय, कोणीच गॅरंटी देऊ शकत नाही. तुझ्या डोक्यावर बसलाय काळ, कधी टाकेल जाळ. कोण काळ येईल कैसा, नाही या देहाचा भरवसा. देह हे काळाचे आणि धन कुबेराचे. आणि तरीही देवाला आश्चर्य वाटतं, मला पण आश्चर्य वाटतं की निमित्ताचा धनी निर्मिलाचे प्राणी, माझे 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 म्हणून तोही वाया गेला. माझं कुटुंब, माझं घर, माझा बंगला, माझी गाडी, माझी बायको, माझे पोरं, आणि पोरं सुद्धा माझं हे खेळणं खेळण्याकरता एकमेकांची भांडतात. कोण काळ येईल कैसा, नाही या देहाचा भरवसा. ही संत उक्ती आहे. संतांनी हे सांगून आपल्याला जागृत करण्याचा प्रयत्न केला. पण समाज असा विचित्र आहे की 99.99% लोक झोपलेले आहेत. झोपलेले म्हणजे देहबुद्धीत काम करतात, शरीराकरता काम करतात. मी म्हणतो फक्त एवढं परिवर्तन करा. काय परिवर्तन करा? की आज संध्याकाळी माझी अंत्ययात्रा निघणार आहे. राजू, फक्त असं जगून बघ. कसं? आज संध्याकाळी माझी अंत्ययात्रा निघणार आहे. कसे लोक आजूबाजूला जमतील, कसं मला तिरडीवर झोपवतील, कसं मला थोडेफार लोकांनी जर फुलं आणले असतील तर फुलं माझ्यावर टाकले जातील, मला शेवटची आंघोळ घातली जाईल.
जगू, जस्ट थिंक, कल्पना करून बघा. आणि आज संध्याकाळ माझा आजचा सूर्यास्त मी बघणार नाहीये, हे जर मला कळलं तर आज दिवसभर माझा प्लॅन काय होता माहिती का? आज माझा दिवसभर प्लॅन काय होता की अमुक एक ठिकाणी जर आहे, अमुक एक माणसाने माझ्या जमिनीचा हिस्सा बळकावलेला आहे, त्याला त्याच्याशी भांडायला जायचंय, आज त्याच्याशी भांडायला जायचंय, त्याने माझ्या बांध कोरलेला आहे, माझ्या भावाने माझ्या वडिलांकडून माझ्यापेक्षा जास्त शेअर गोड बोलून काढून घेतलाय, आईच्या हातातल्या पाटल्या माझ्या बहिणीने घेतलेल्या आहेत, तिच्याशी भांडायला जायचंय. आणि जर तुम्हाला कळलं की आज संध्याकाळ तुमचा शेवट आहे तर तुम्ही काय कराल? जाऊ दे भाऊ, घेऊन टाक तुला, हे माझं पण घे. विषय लक्षात आला का? आपण माझं माझं माझं, मला मृत्यू नाही असंच जगतो, पण आज संध्याकाळी माझा मृत्यू होणार आहे. तुमच्या वागण्यात परिवर्तन होऊन जातं. जर भाऊ बांध कोरत असेल, लहान भाऊ बांध कोरत असेल, आणि जर तुम्हाला कळलं की आज संध्याकाळी आपला शेवट आहे, तर तुम्ही काय म्हणणार? ए बोई, माझं बी घेऊन टाक. ही भावना तुमच्यात कधी, अरे काय घेऊन जाणार आहे आपण वर, आपण काय वर घेऊन जातो? जर आईच्या पाटल्या बहिणीने गोड बोलून काढून घेतल्या असतील, आपल्याच बहिणीने, आणि आपल्याला जर कळलं की आज रात्री संध्याकाळचा सूर्यास्त आपण बघणार नाही, हे खरोखर कळलं, तर आपण माफ करून देणार. हे माफ करून देण्याची वृत्ती आपल्या जागृत केव्हा होईल? जेव्हा आपल्याला ह्या गोष्टीची खरी खुरी जाणीव असेल की मृत्यू अटळ आहे. ज्या दिवशी आपण जन्माला आलो त्या दिवशीच रिटर्न तिकीट कन्फर्म आहे. रिटर्न तिकीट कन्फर्म म्हणजे खालून आपल्याला वर जायचं आहे. या देहातून, या स्थूल देहातून आपल्याला वर जायचंच आहे, आज ना उद्या. कोणी आज जाईल, कोणी उद्या जाईल, जायचं तर सगळ्यांना आहे. आणि तरी पण आपण स्मशानात गेल्यानंतर, स्मशान कुठे असतं? गावाच्या बाहेर. लहान मुलांनी जर अंत्ययात्रा बघितली तर लगेच त्यांच्या डोळे झाकतो आपण. का? त्यांच्या बालमनावर त्या मृत्यूचा वाईट परिणाम होऊ नये म्हणून. बघा, आपण मृत्यूला किती झाकतो आणि मृत्यूला आपण किती नाकारतो, ते अटळ सत्य आहे. प्रत्येकाच्या आयुष्यातलं अंतिम सत्य आहे. पण तरी पण आपण सगळे, आपण प्रथाच अशा पाडून ठेवलेल्या आहेत की मृत्यूला आपण टाळतो. टाळतो म्हणजे काय? स्वीकारत नाही. मृत्यू मला येणारच नाही या आविर्भावात जगतो. जर संध्याकाळी मी मरणार आहे आणि आज एखाद्या ठिकाणी मला चोरी करायची असेल, आज माझा प्लॅन होता अमुक ठिकाणी मला डाका टाकायचा आहे, चोरी करायची आहे. आणि जर मला कळलं की चोर आहे मी आणि मला कळलं की आजचा माझा शेवटचा दिवस आहे, तर चोरी करेल का? अरे करू कशा करता? विषय समजला का तुम्हाला की मनुष्य चूक कुठे करतो? की मी मरणारच नाही या आविर्भावात जगतो. आणि जर त्यांनी हा थोडासा बदल केला की हो मृत्यू अटळ आहे, एक ना एक दिवस आपल्याला जायचंच आहे आणि जाताना आपल्याला या स्थूल जगातलं काहीही घेऊन जाता येत नाही, हे स्वीकारलं की तुमच्यामध्ये जे परिवर्तन होतं ते परिवर्तन म्हणजेच आध्यात्मिक जीवन. किती सोपं आहे बघा. ते जे परिवर्तन होतं, तुमचं वागणं, बोलणं, चालणं सगळं बदलून जातं. फक्त तुम्ही एकच गोष्ट स्वीकारा की आजचा माझा शेवटचा दिवस आहे. आणि हे सत्यच आहे ना, कोण काळ येईल कैसा, नाही या देहाचा भरवसा. बघा, असं जगणं, हे स्वीकारून जगणं सोपं नाहीये, सोपं नाही. आता मी कितीही बोंबा मारून सांगितलं आणि कितीही सांगितलं तरीही प्रॅक्टिकॅलिटीमध्ये, प्रॅक्टिकल जीवनात आपण तसं जगत नाही आणि तसं जगण्याची प्रॅक्टिस करणं यालाच साधना म्हणतात. तसं जगण्याची प्रॅक्टिस करणं, let go. Let go म्हणजे काय? सोडून द्यायला शिकलं पाहिजे, सोडून द्यायला शिकलं पाहिजे. आणि बऱ्याच वेळा आपण काही गोष्टी अशा धरून ठेवतो, तुला तर मरून गेलो तरी सोडणार नाही. हे वाक्य ऐकलं असेल ना तुम्ही? याच्यात पुरुषार्थ नाही, याच्यात अहंकार आहे. याच्यात पुरुषार्थ नाहीये. या वाक्यामध्ये काय, तुला तर मरून गेलो तरी सोडणार नाही असे म्हणणारे मी अनेक ऐकलेले आहेत. आणि याच्यात पुरुषार्थ नाही, याच्यात अहंकार आहे. किया अभिमान तो फिर मान नहीं पाएगा, होगा प्यारे वही जो श्री राम जी को भाएगा. फल आशा त्याग शुभ काम करते रहिए, जाहे विधि राखे राम ताहे विधि. मुख में हो राम नाम, राम सेवा हाथ में, तू अकेला नहीं प्यारे, राम जी तेरे साथ में. विधि का विधान जान, हानि लाभ सहिए, जाहे विधि राखे राम ताहे विधि रहिए.
सीताराम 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 कहिए, जाहे विधि राखे राम ताहे विधि रही. जिंदगी की डोर सो हाथ दीनानाथ के, महलों में रखे चाहे झोपड़ी में वास दे. धन्यवाद निर्विवाद राम राम कहिए, जाहे विधि राखे राम ताहे विधि रहिए. सीताराम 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 कहिए, जाहे विधि राखे राम ताहे विधि रहिए. जिंद आशा एक राम जी से, दूजी आशा छोड़ दे. नाता एक राम जी से, दूजा नाता तोड़ दे. साधु संग राम रंग, अंग अंग रंगे, काम रस त्याग प्यारे राम रस पगिए. काम रस त्याग प्यारे राम रस सीताराम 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 कहिए, जाहे विधि राखे राम
ताहे विधि रही.
आणि आजच्या दिवसाचं अजून एक वैशिष्ट्य आहे बरं का. आजचाच दिवस शबरी मातेचा जन्मदिवस आहे. गजानन महाराजांचा प्रगट दिन आणि आजच्याच दिवशी तो भक्तीची परम पराकाष्ठा शबरी मातेचा आज जन्मदिवस आहे. आशा एक राम जी से, दूजी आशा छोड़ दे. नाता एक राम जी से, दूजा नाता तोड़ दे. मतंग ऋषींच्या आज्ञेने तुला एक ना एक दिवस राम भेटतील या राम नामावर विश्वास ठेवून.